काही निर्णय अनपेक्षित आणि लादले जात असतात. एस टी भाडेवाढ प्रकरणी सरनाईक यांची कबुली. भाडेवाढीचा निर्णय सचिवांचा, आम्हाला कल्पना नव्हती, सरनाईक यांचं स्पष्टीकरण. टोरेस घोटाळा प्रकरणी सीईओ तौसिफ रियाजला अटक, आरोपीला तीन फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी. राज्यामध्ये गुलियन बारे सिंड्रोम आजाराचा पहिला बळी. सोलापूरमध्ये उपचारादरम्यान तरुणाचा मृत्यू. पुण्यामधून सोलापूरला गेल्यावर सोडला जीव. पुण्यामध्ये माजी स्थायी समिती अध्यक्ष बाबूराव चांदेरे यांच्याकडून ज्येष्ठ नागरिकाला मारहाण. असले प्रकार खपवून घेणार नाही, अजितदादांचा सज्जड दम. नरहरी झिरवाळ यांची हिंगोलीच्या palakmantri पदावरून नाराजी. मी गरीब असल्यानं गरीब जिल्ह्याचं palakmantri पद दिलं, झिरवाळ यांचं वक्तव्य. तर गैरसमज दूर करू, अजितदादांचं स्पष्टीकरण. रायगड आणि नाशिकच्या palakmantri पदावरून कलगीतुरा. palakmantri पदासाठी आंदोलन, जाळपोळ कशासाठी, गिरीश महाजनांचा सवाल. तर मुख्यमंत्रीच palakmantri संदर्भातला निर्णय घेतील, अजितदादा आणि तटकरे यांचं वक्तव्य. वांद्रे वरळी सी लिंक ते मरीन ड्राईव्हला जोडणारा पूल मुंबईकरांसाठी पूर्ण क्षमतेनं खुला. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते लोकार्पण. प्रजासत्ताक दिनानिमित्त देशभरात उत्साह. दिल्लीमधील कर्तव्य पथावर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंच्या हस्ते ध्वजावंदन, तर नेत्रदीपक कवायती परेड आणि चित्ररथाचं सुद्धा दर्शन.